भ्रष्टाचार, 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 जिथं जाईल तिथं भ्रष्टाचार आहे. सरकारी अधिकारी, खाजगी व्यवसाय, समधीकडेच. आज माझं या सरकारी ऑफिसात काम होतं, तर मला म्हणले आधी पैक द्या, पैक. परवा बँकेत गेलो होतो, तिथं बी तेच, आधी पैक द्या. अहो, शेतकऱ्याला स्वतःच्या हक्काच्या कर्जासाठी झगडावं लागतं. शेतमालाला योग्य तो मोबदला मिळवण्यासाठी त्यांना किती तडजोडी करावी लागतात. अहो, आता शिक्षण क्षेत्रात बी भ्रष्टाचार आलाय. शाळेत ऍडमिशन घ्यायचं म्हटलं ना तरी आधी पैका मोजावा लागतो. कधी कधी कागदपत्र व्यवस्थित असली तरी बी लाच ही द्यावीच लागती, कारण आपल्या समाजात भ्रष्टाचार आहे ना. आता हे रस्तेच बघा ना, किती खराब आहेत. अहो, रोड बनवण्यासाठी जो बजेट सँक्शन होतो त्यातला किती पैसा रोड बनवण्यासाठी वापरला गेला आणि किती पैसा भ्रष्टाचारात वापरला गेला, याचा ताळमेळ आहे कुणाला? अहो, माणसं तर सोडा, इथं रस्ते सुद्धा सुरक्षित नाहीत. आपले हे वरचे अधिकारी आहेत ना, ते स्वतःचं पोट भरण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य जनतेला लुटतात. पर आता एकच आशा आहे, बाबाजानी दुर्राणी साहेब. अहो, त्यांच्या नेतृत्वात मी एक उज्ज्वल भविष्य बघितलंय. त्यांनी नेहमीच जनतेच्या कल्याणाचा विचार केलाय. अहो, त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी पाथरी विधानसभेत भ्रष्टाचार नाही तर विकासच केला आहे. तर चला, यंदाच्या निवडणुकीत आपल्या बाबाजानी दुर्राणी साहेबांना निवडून देऊयात. विचार करा.
आता वेळ आली आहे डोकं शाबूत ठेवून डोळे उघडायची. भ्रष्टाचाराला संपवायचा तर गरज दुर्राणी साहेबांच्या आधाराची. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी 20 नोव्हेंबरला अनुक्रमांक 7 समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबाजानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.